सकाळी लवकर उठली की मग सकाळची कामं पटापट होतात. बरेच जण विचारतात तुझे केस एवढे लॉंग कसे आहेत, लॉंग कसे आहेत? त्यातलंच एक कारण म्हणजे
हळद आणि गोमूत्र एकत्र करून उंबरट्यावर त्याचं लेपन करून घेत
होतात ना नेतो म्हणून.
बरं जाऊ.
आता पोचलोय मंदिरामध्ये, मठामध्ये.
सारी कलेक्शनचा ब्लॉग एडिट करत होतो.
राधे राधे सगळ्यांना. तर आज ब्लॉगची सुरुवात व्हॉइस ओव्हरनेच करते, कारण मिस्टर झोपले होते आणि त्यांची झोप मग डिस्टर्ब व्हायला नको म्हणून मग मी हे थोडे थोडे शूटच करत होती व्हिडिओ. त्यानंतर मग आज त्यांना लवकर जायचं होतं म्हणून मग पटकन जेवणाला लागले. पहिला चपाती करून घेतली आणि मग त्यांच्यासाठी मटकीची उसळ पण बनवून घेतली आणि मग सगळी तयारी करून त्यांना मग कामाला जाण्यासाठी ते गेले.
आता मिस्टर तर गेले कामाला. सकाळी काम असल्यामुळे मग पटापट त्यांना डब्बा वगैरे बनवून दिला. आज लवकर उठली होती, मग आज गुरुवार पण आहे त्यामुळे मग आता सगळं आवरून घेतलं. ते पण गेले कामाला डब्बा वगैरे घेऊन. आता दुपारी येतील. आता एकदा सकाळी लवकर उठली की मग सकाळची कामं पटापट होतात, मग काय दिवसभर टेन्शन नसतं. आता घरातलं सगळं आवरून घेते, देवपूजा करते, मग थोडंसं उंबरट्यावर हळदीचा लेप वगैरे लावायचा आहे. आणि बरेच जण विचारतात तुझे केस एवढे लॉंग कसे आहेत, लॉंग कसे आहेत? त्यातलंच एक कारण म्हणजे मी माझे केस कधीच सलूनमध्ये कापत नाही. म्हणजे कधी कुठले कितीही म्हणजे कितीही मला काही चांगला लुक करायचा असेल तरी मी सलूनमध्ये कधीच केस कापत नाही किंवा पार्लरमध्ये जात नाही. मी माझे हेअर स्वतःहूनच कट करते. आत्ताच हेअर कट करून एवढे हेअर कट केले, एवढे थोडे थोडे स्ट्रीम करत असते पण करत राहते, कारण सारखं थोडे थोडे महिन्यातनं दोन महिन्यातनं केस आपण कापत राहिली की थोड्या थोडे थोडे ते चांगले त्याची वाढ पण राहते आणि व्यवस्थित पण राहतात. आता आवरून घेते पटापट आणि मग भेटते तुम्हाला. ही हळद गावावरून पप्पांनी आणली, त्याच्यामध्ये हे गावावरूनच आणलेलं गोमूत्र आहे.
तर इथे मी हळद आणि गोमूत्र एकत्र करून उंबरट्यावर त्याचं लेपन करून घेतलं. हे मी दर अमावस्येला आणि गुरुवारी करत असते. असं म्हणतात की हळदीचं लेपन उंबरट्यावर केलं की त्याने आपल्या घरामध्ये बाहेरची नेग नकारात्मक जी ऊर्जा असते ती येत नाही.
आता सगळी कामं तर झाली आहेत, आता काय काम तर राहिले नाही आहेत. वाजलेत अकरा. आता जेवून घेते थोड्या वेळाने. जेवण झाले की मग हे येतील साडेतीनपर्यंत. हे आले की यांना सांगितलं मला मठामध्ये घेऊन चला. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हालाही मी मठामध्ये स्वामींच्या दर्शनाला घेऊन जाते, तुम्ही दर्शन घ्या. आता काय, आता जेवायचं आणि जेवत जेवत स्वामींची गाणी ऐकत बसायचं बस. <laughs> दे इकडे.
हे घे, हे घे बॅग.
आता आलेत. आता जायचंय ना मठामध्ये? हां हां, मला मठात नेताय ना?
जाऊया
तुम्हीच बोललात ना दुपारी आल्यावर नेतो म्हणून.
जाऊया.
मग तुम्हीच बोलला होतात ना नेतो म्हणून.
बरं जाऊ, काहीतरी ते खायला.
जाऊया ना, जेवूया आता आपण दोघं आणि निघूया जायला.
होय, काय पडलं?
ठीक आहे ठीक आहे.
हम्म, जाऊया.
आता ह्यांना मिस्टरांना गरम करून दिलाय भात, पनीर बिर्याणी. हे दोघं पण थोडं थोडं खाऊन घेतो आणि मठात जायला निघतो. या खायला. कसं झालं?
हम्म
हाय, आता चांगला वाटतोय.
बस,
आधी केला होता तेव्हा थोडंसं तिखट कमी झालेलं म्हणून खायला तेवढी मजा येत नव्हती. मग आता थोडासा तिखट केलाय, बघूया कसा झालाय.
आत्ताच नाश्ता करून आम्ही बसलेलो आहे. माझी तयारी कधीच झाली, ही अजून तयारच होत असली.
झाले झाले माझी तयारी पण झाली.
दोन तीन टॉप बदलले तिने, शेवटी हा टॉप तिला आवडला.
अरे झेड पावडर लावते आज मी पण.
आता आमचा मेकअप चालू आहे.
कप क्रॉप होत आहे, क्रॉप झालेला.
काय होतंय?
झेड पावडर आज तुमची पावडर लावते.
जायचं का?
पण या पावडरनी मला असं थोडंसं स्वेट म्हणजे घाम घाम आल्यागत होतं.
कसं काय?
सूट नसेल
हो, अजून काय?
एकदाच. जरा दुपारी जायचं कारण असं असतं की मनासारखं स्वामींच्या पाया पडायला येतं, मठ एकदम शांत असतो. संध्याकाळची खूप जास्त गर्दी असते, त्यामुळे मग मी जास्त करून ह्यांना दुपारचीच घेऊन जाते. कामावरून आले की लगेच घेऊन जाते. आता मस्त मठामध्ये दाखवते तुम्हाला स्वामींचं दर्शन घ्या तुम्ही सुद्धा. व्हिडिओ पूर्ण बघा.
चला तर मग आता आम्ही निघतो आणि मठामध्ये गेल्यावर तुम्हाला परत भेटूया.
क्रॉप होतं आता पोचलोय मंदिरामध्ये, मठामध्ये. आता पाया पडून घेते, पाया पडून घेतो.
सगळं दाखव.
तर इथे मठामध्ये स्वामी भक्त जप करत होते म्हणून मग मला व्हिडिओमध्ये बोलता येत नव्हतं. तुम्हाला बोलल्याप्रमाणे दुपारची मठामध्ये गर्दी नसते, त्यामुळे मनसोक्त पाया पडता येतं. तुम्हीही पटकन घ्या स्वामींच्या पाया पडून. त्यानंतर मग तिथला मी प्रसाद घेतला आणि आम्ही तिथून निघालो. तर पाया पडून तर झालंय सगळं मठामध्ये. आता यांना म्हणली थोडंसं इथंच एक राऊंड मारून आणा. आता आलोय उपवनला. आता बरेच दिवस झालं फिरायला कुठे गेलो नव्हतो, मग आज आता मंदिरात आलोय, त्यांना म्हणली थोडं फिरायला पण घेऊन जा. विचार केला इथेच जवळपास जाऊया, मग आलोय दोघं जण, है ना.
उपवनला थोडा वेळ फिरून घेतो. मिस्टर बसले तिथे. <laughs> तुम्ही बाहेर फिरायला घेऊन जाताना कटाळा नाही येत ना तुम्हाला?
आता काय पाच जण
पण कुठेतरी लांब घेऊन चला यार मला फिरायला. जाल ना?
कामाला सुट्टी भेटते का?
कामाला सुट्टी तर नाही भेटत, पण आता फिरायला जाणं पण मला थोडंसं गरजेचं वाटतं.
मग मोबाईल नीट पकड.
थोडंसं रिफ्रेशमेंट मला हवी आहे.
हम्म.
जाल ना घेऊन?
हो, वाट बघ.
<laughs> असं नाही करायचं. आता इथनं निघतो. स्वामींच्या मठामध्ये भेटलेलं प्रसाद आता केळाचा तो खाल्लाय आणि डस्टबिन शोधते, पण इथे कुठे नियर बाय दिसत नाहीये. जवळच्याच डस्टबिन मध्ये टाकणार आहे. हे सगळ्यांनीच केलं तर खूप चांगलं होतं, कारण इतकं छान प्लेस असतात आणि इथे थोड्यासाठी घाण वगैरे करून मग ते खराब झालेले असतात. त्यामुळे जे काही खाल पील ते आपल्या घरात तरी, घराच्या कचऱ्याच्या डब्यात तरी टाका, किंवा मग इथे कुठे जरी कचऱ्याचा डब्बा असेल तर त्याच्यामध्ये टाकत जावा. आत्ताच घरी आलो, मी पहिला चेंज करून घेतलाय आणि म्हटले चहा प्यायचा होता. दरवेळी बाहेर गेल्यावरच आम्ही चहा पित असतो, पण यावेळी यांना म्हटले की चला घरी जाऊन चहा पिऊया, कारण मला ब-, बिस्किट खायची खूप इच्छा झाली होती चहासोबत. मग यांना म्हटले तुम्हाला बाहेरच्यापेक्षा मस्त चहा करून देते. ह्या एका वाक्यावर ते म्हटले चल मग घरीच बनवून दे चहा. आता चहा घेतो, झाला की बन झाला की पिऊन घेतो. मिस्टरांचं पण काम चालू झालंय, हे बघा दाखवते तुम्हाला. मिस्टर पण इकडे कामाला लागलेत त्यांच्या, आले नाहीत की काम सुरुवात करतात ते. बसायचं नाही काय नाही, आराम असा नाहीच. कामावरनं आलेत, आता बसलेत.
हिचा साडी कलेक्शनचा ब्लॉग एडिट करत होतो. एडिट आधीही झाली होती, पण काही कारणाने व्हिडिओ फाईल्स डिलीट झालेल्या. आता परत नवीन क्रिएट केलं आहे. तुम्हाला त्यात थोडंसं काहीतरी थोडंसं दाखवतो.
की तुझ्या साडीचं कलेक्शन दाखव. साड्या व्यवस्थित लावून घेतल्या तुम्हाला सगळ्या दाखवण्यासाठी. दोन हजार सतराला घेतलेली ती साडी, पण अजून पण
तर तुम्हाला साडी कलेक्शनचा पण ब्लॉग बघायचा आहे का? बघायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मग लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
राधे राधे.